लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. सर्वच राजकीय पक्षांना निवडणुकीचे वेध लागले आहे. आता अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये. ती म्हणजे sharad pawar यांच्याकडून भाजपाला धक्का देण्याची तयारी सुरू आहे. rashtrawadi शरदचंद्र पवार गटाकडून आता थेट भाजपाचे दिंडोरीतील माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना ऑफर देण्यात आले आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार असतानाही भाजपाने हरिश्चंद्र चव्हाण यांना डावलून भारती पवार यांना उमेदवारी दिली होती. जर हरिश्चंद्र चव्हाण हे महाविकास आघाडीसोबत गेले तर तो दिंडोरीमध्ये भाजपासाठी मोठा धक्का असणार आहे. चव्हाण यांनी rashtrawadi शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्यास त्यांना दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी मिळू शकते. चव्हाण यांना उमेदवारी मिळाल्यास तिथे चव्हाण यांच्या विरोधात भारती पवार असा सामना होण्याची शक्यता आहे. हरिश्चंद्र चव्हाण हे राष्ट्रवादीत गेल्यास दिंडोरीमध्ये भाजपाला मोठा फटका बसू शकतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार असताना भाजपाने हरिश्चंद्र चव्हाण यांची उमेदवारी काढून भारती पवार यांना तिकीट दिलं होतं. भाजपाशी एकनिष्ठ अशी चव्हाण यांची ओळख आहे. दिंडोरी मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे चव्हाण यांनी rashtrawadi sharad pawar गटात पक्षप्रवेश केला तर भाजपासाठी हा मोठा धक्का बसणार आहे.